नमस्कार मित्रांनो, सासवड येथे भव्य दिव्य असं नामदार केसरी 2024 मैदान होणार आहे आणि या मैदानामध्ये विशेष करून पहिलं बक्षीस हे 1,46,000 ठेवण्यात आलेलं आहे. आणि या मैदानामध्ये आपल्याला सध्या दुसरा झालेला म्हणजे दुसरा किंग अर्जुन पण पळताना दिसणार आहे. आणि अर्जुन आपल्याला हा दिसणार आहे तो आबांचा नवीन जी खरेदी केली आबांनी त्या पाखरासोबत पळताना दिसणार आहे. तर बघूयात मित्रांनो, ही जोडी कशी पळतीये, पाखऱ्या आणि अर्जुन. आणि त्यासोबतच संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ज्याला डॉन म्हणून ओळखलं जातं असा नवम हिंद केसरी बकासुर पण आपल्याला सासवडच्या मैदानामध्ये पळताना दिसणार आहे. वडकीला थोड्यासाठी आपल्या बकासूरची हार झाली. बकासूरला पब्लिकच्या साईडने झुपायला पाहिजे होती अशी लोक म्हणत होती, परंतु झालं गेलं. आता आपल्याला बकासूर हा सासवडच्या मैदानामध्ये सासवडच्याच कन्हैयासोबत पळताना दिसेल. तर बघूयात मित्रांनो, सासवडचा कन्हैया आणि बकासूर ही जोडी कशी पळतीये सासवडच्या मैदानामध्ये. आणि पुसेगाव मैदानाच्या अगोदरचं हे बकासूरचं आपल्या शेवटचं मैदान आहे. तर बकासूर आणि कन्हैयाला सासवडच्या मैदानासाठी हार्दिक शुभेच्छा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद मित्रांनो.